श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बघणार आहोत बालुशाही. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. थोडासा खायचा सोडा आणि मीठ टाकणार आहोत. दोन चमचे दही टाकूयात. आणि आपण यामध्ये आता तूप टाकून घेऊयात. दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे, दोन टेबलस्पून दही टाकलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे ओबडधोबड मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओबडधोबडच आपण हे मळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे रेस्ट होण्यासाठी दहा मिनिट ठेवून देणार आहोत. वरतून कॉटनचा कपडा असा आपण झाकूयात. तोपर्यंत आपण चाचणी तयार करायला घेऊयात. तर इथे मी एका टोपमध्ये एक ग्लासने एक ग्लास साखर टाकलेली आहे आणि साखर भिजेल इथपर्यंत आपण पाणी टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता, केशर टाकलेला आहे आणि इलायची पावडर टाकलेली आहे. तर आता आपण हे सतत हलवून असं चांगली चाचणी बनवून घेऊया. चाचणी बनायला ठेवलेली आहे गॅसवर. तोपर्यंत आपण इकडे बघूयात आपलं दहा मिनिटानंतर पीठ चांगलं रेस्ट झालेलं आहे. पीठ आपल्याला परत हे असं जास्त प्रेस करून असं मळायचं नाही आहे, तर हलक्या हाताने आपल्याला पीठ हे थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण याची बालुशाही बनवणार आहोत. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे मळलेलं आणि हातावरती असं गोल करून त्याला मेदूवडा बनवतो त्या टाईपमध्ये बनवायचं आहे. त्याला असं हाताने गोल करून वड्या टाईपमध्ये बालुशाही अशी बनवून घेतलेली आहे. तर आपण हे तेलामध्ये तळून घेऊयात. तळण्यासाठी एक टिप्स आहे की मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जास्त हाय किंवा लो ठेवायची नाही. तर अशा प्रकारे हे मीडियम फ्लेमवरती मी सगळी बालुशाही तळून घेते. तिकडे आपली चाचणी पण चांगली तयार झालेली आहे.
तर आलटून पलटून आपण हे चांगली तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान आपली अशी बालुशाही तयार झालेली आहे. तर आपली बालुशाही ही पूर्णपणे अशी तळली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता एकही बालुशाही अशी तेलामध्ये वितळलेली नाहीये, कारण आपण हे मीडियम फ्लेमवरती छान तळून घेतलेली आहे आणि आतमधनं कच्ची पण राहिलेली नाहीये. तर अगदी डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत आपण ही तळून घेतलेली आहे. आता आपण ही बालुशाही गरम गरम चासणीमध्ये टाकून घेऊयात. चासणी पण एकदम छान अशी झालेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, केसर वगैरे टाकल्यामुळे छान असा फ्लेवर आलेला आहे चासणीला. तर आता आपण ही बालुशाही एक एक गरम आहे तोपर्यंतच पाकामध्ये टाकणार आहोत आणि तीन चार मिनटं मी हे असं ठेवणार आहे आणि नंतर आपल्याला बालुशाही काढून घ्यायची आहे. परत दुसरी बॅच आपण याच्यात टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळी बालुशाही तळून चासणीमध्ये टाकून तीन चार मिनटं असे भिजवून ठेवून काढून घेणार आहोत. तीन चार मिनटंच ठेवलं तरी चांगला पाक असा यामध्ये मुरेल. हे बघा, आता मी हे काढून घेते. तर मस्त आपली अशी ही बालुशाही तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. बालुशाहीने चाचणी अशी शोषून घेतलेली आहे. आता मी तीन चार मिनिटांनंतर अशी काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त आपली अशी ही बालुशाही तयार झालेली आहे. तर ह्या ज्या मी आत्ता व्हिडिओ रेसिपी अपलोड करत आहे त्या दिवाळीच्या आहेत. दिवाळीनिमित्त गावी गेल्यामुळे तिकडे पण रेसिपी बनवल्या होत्या. एडिटिंग, व्हॉइस ओव्हर याला वेळ मिळालाच नाही, त्यामुळे मी ह्या आत्ता अपलोड करत आहे एक एक करून. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.